नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शासकीय सेवेतून रिटायर्ड होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी शासनाचा मोठा निर्णय, वित्त विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून रिटायर्ड होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनात वयानुसार वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. जी आरनुसार एक जानेवारीपासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनात वयानुसार वाढ करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. हा नवा नियम निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा लागू राहणार आहे, असे पण जी आरमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. निर्णयानुसार वय वर्ष ऐंशी ते पंच्याऐंशी दरम्यानच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात आता वीस टक्के एवढी वाढ केली जाणार आहे. तर पंच्याऐंशी ते नव्वद दरम्यानच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात तीस टक्के एवढी वाढ करण्यात येणार असल्याचे शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहे. वय वर्ष नव्वद ते पंच्याण्णव दरम्यानच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात चाळीस टक्क्यांची वाढ करण्यात येईल असे पण निर्णयात स्पष्टपणे नमूद केलेले आहे. तर त्याचवेळी वय वर्ष पंच्याण्णव ते शंभर दरम्यानच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात पन्नास टक्क्यांची वाढ करण्यात येणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे वर्ष वय शंभरपेक्षा अधिक असणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात शंभर टक्क्यांची वाढ करण्यात येणार आहे. राज्य शासकीय सेवेतील ऐंशी वर्षे व त्यावरील राज्य शासकीय सेवानिवृत्त धारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतनात करण्यात येणारी वाढ ही एक जानेवारीपासून सुधारित करण्यात आली आहे. दरम्यान गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला होता. त्या शासन निर्णयात ऐंशी वर्ष व त्यावरील कुटुंब निवृत्ती धारक तसेच निवृत्तीवेतनधारक यांच्या निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतनात एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्यात आलेली आहे.